तारीख आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. अं, काय काय वापरलेला पुढे या या पुढे
त्याला आता सुरुवात आपण सहा फुटावर सहा फुटावर टोकन केलेली आहे थोडी.
या पुढे येतो अच्छा हा मध्ये काय सोयाबीन होतं?
हा दोन्ही हा मध्ये आंतरपीक सोयाबीन.
हा.
त्याला आपण वा नंतर व- वरून टाकता वा पेरताना फक्त प्लेन प्रोम A1green Planetचा याचा एक डोस घेतलेला आहे.
हा. हा. हा.
आणि नंतर ग्रोनायट्रोकिंगचे दोन स्प्रे झाले.
बरोबर आहे.
हा आणि नंतर ब्लूम आणि फ्रुटरचा स्प्रे.
बरोबर आहे. तर काय आळी वगैरे आलती का?
आळे आल्याच्या नंतर आपण अं, हां मार्केटचं हां केमिकल घेतलं होतं.
मार्केटचं Chemical. अच्छा हां एकशे ऐंशी दिवसाच्या पुढे झाले तर तर मित्र हो या ठिकाणी बघा आता हे हे शेंगा बघा आणि दुटले सर शेंगा मोजल्या तुम्ही मधले बी.
सो
सगळ्यात महत्वाचं कसं आहे, प्रत्येक तुरीला जर बघितलं जनरली तर तीन दाण्याच्या शेंगा असतात, पण या ठिकाणी नव्वद टक्के शेंगा ही चार सोल्याची येतात
चार.
आणि अं, तो महत्वाची गोष्ट काय सांगायची शेंग वाळल्यानंतर पान वाळायला सुरू झाले आता.
आणि दहा टक्के शेंगा
हां.
शेंग जर अं, अगोदर जर पान वाळलं तर शेंग आकसून घेते पण इथं तसं नाही.
आकसून.
या झाडाला एवढं खाद्य आहे की या झाडाचं पूर्ण वाढ होण्यासाठी, पूर्ण वाढ कशाला म्हणायचं की जोपर्यंत आपली शेंग वाळत नाही,
शेंग वाळत नाही तो पण पाला झडत नाही.
पाला वाळला नाही पाहिजे
बरोबर आहे.
पाला झडत नाही.
तर हे हे परिस्थिती इथं चालू आहे त्यामुळं मी आता टणक पण
बीट बीट शेंगा वाळायला पण सुरू आहेत पण आणखीन पाला हिरवाच आहे.
चुकला नाही हा.
सुकला नाही पाला हिरवाच आहे.
मामा ह्याच्यात ह्याच्यात शेंड्याचे पण शेंग पकले का नाही पकले ना अच्छा दाना काय म्हणलोय
हां. पकडले. की प्रत्येक गो म्हणजे म- तूर तरी एकदम गोल तर आहेच पण प्रत्येक एक साईज आहे.
हो. बरोबर आहे समान आहे लहान मोठं नाही.
एक साईज हां. लहान मोठा नाही म्हणजे याचा अर्थ ही परिपक्व व्यवस्थितशीर झालंय.
बरोबर आहे
एकच झाड आहे बघ बघा.
अच्छा हा इकडे सर लुकणे.
बघायला शेंगा म्हणजे कसं चार सोल्याचे किती आहेत? हो का बघा आता काय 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 झुंबडचे झुंबड म्हणजे काय हो का गुच्छेच गुच्छे. असे शेंगा कधीच म्हणजे हे नसतात.